भावनागवळी.
धन्यवाद. जिजा मातेच्या संदर्भामध्ये या ठिकाणी अनेक मंडळींनी प्रश्न विचारला. माझा एक छोटासा प्रश्न आहे की सिंदखेड राजा की जे जन्मस्थान आहे जिजा मातेचं, त्या ठिकाणी पण डेव्हलपमेंटची आवश्यकता आहे, त्या ठिकाणी पण डेव्हलपमेंट हवं. तो हे जन्मस्थान असल्यामुळे त्या ठिकाणी विशेष लक्ष दिल्या जावं. बऱ्याच वर्षाचा प्रोजेक्ट चालू आहे पण तो बरोबर अजून झालेला नाही, म्हणून त्यावर ते तात्काळ कारवाई करणार का?
सन्मान्य सभापती महोदय, सिंदखेड राजा या ठिकाणी पर्यटन विभागामार्फत राजमाता जिजाऊंचा राजवाडा संवर्धनाच्या कामासाठी रुपये 25 कोटी मंजूर आहेत आणि सांस्कृतिक कार्य विभागाच्या माध्यमातून तो जुना राजवाडा जतन करण्याच्या कामासाठी 12 कोटी रुपये मंजूर आहेत. आणि आता नव्यानं याच 4 मार्च म्हणजे गेल्या वर्षी 4 मार्च 2024 ला राज्य सरकारकडे एकूण 233.23 कोटी रुपयाचा पूर्ण सिंदखेड राजा परिसराचा परिसर विकसित करणे आणि तिथं ऐतिहासिक स्थळ विकसित करण्यासाठीचा प्रस्ताव हा राज्य सरकारकडे प्राप्त झालेला आहे. या बाबतीत सुद्धा सरकार निश्चितपणाने सकारात्मक विचार करेल.
प्रसाद लाड.